नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र आहे, कारण कारण मी कालचा व्हिडिओ जास्त घेतला नव्हता, त्यामुळे मग आजच्या व्हिडिओमध्ये टाकला आहे. कालचा व्हिडिओ पूर्ण न दाखवण्याचं कारण हेच आहे की मला खानदेशी मसाल्याची ऑर्डर आली होती आणि ती ऑर्डर मला पूर्ण करायची होती, म्हणजे खानदेशी मसाला तयार करायचा होता, म्हणून मग मी व्हिडिओ नाही केला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंटमध्ये कळवा. आता आज ना श्रावण सोमवारमधला सोमवार पण होता आणि भावाचा उपवास पण होता, तर मला यांच्यापुरताच डब्बा करायचा होता आणि आकांक्षाला मला साबुदाणा करणार आहे. तर साबुदाणा भिजत ठेवला आहे आणि थोडा उशिराच करल. तर ह्यांना मी सुक्कं कारलं दिलं आहे. जर तुम्ही बनवलेलं कारलं जर कडू होत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मग मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करते, कारण हे बिलकुल कडू कारलं होत नाही. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर याला मी थंड करत ठेवते आणि पोळ्याला पीठ मळलं आहे आणि आता पोळ्या करून घेते. तर भाजी थंड झाली, पोळ्या पण थंड झाल्यात. आता यांचा टिफिन मी भरून घेते, कारण घरं वगैरे आवरले, पारूचं काम आवरलं आणि आंघोळ वगैरे झाली, पण विंचरलं नाही कारण मला मसाला पण बनवायचा आहे. तर ह्यांचा डब्बा करून झाल्यानंतर आता मी मसाला बनवायला घेणार आहे. मसाला बनवायचा आहे, त्यानंतर मसाला कुरिअर करायला जायचं आहे. टिफिन तयार झाला आहे. आता मसाला पण लवकर करून घेतला आहे आणि आता मी मसाला कुरिअर करायला जाते. तर माझ्या ना मी कोठीमध्ये गहू सोडले होते मोकळे आणि त्याला खूप पाकळ्या आणि जाळ्या झाल्या. मग माझी ताई आली होती, दोन दिवस येत होती आणि तिने हे सगळे गहू चाळून दिले मला. तर आता पॅकिंग मसाल्याची छान झाली, आता फक्त वरतून त्याला ॲड्रेस चिटकवायचा राहिला होता, तर तो चिटकून घेते. आता आकांक्षा झोपलेली आहे म्हणून मग मी एकटी जाते आणि हा मसाला कुरिअर करून येते. खरं तर हे काम करायची मला कधी गरज पडलीच नाही, कारण ओम इथे असायचा तर तोच हे काम करायचा.
पोस्टामध्ये तर एवढी गर्दी असते ना, केव्हाही जा तेवढीच गर्दी राहते. खूप गर्दी होती आणि मग मला नंबरला थांबावं लागलं. घरी आले आता आणि हे भांडे मी घासून गेले होते, जे आपले भाजी पोळीचे पडले होते, तर ते खरकटे भांडे इथेच घासले. आता त्याचं पाणी निथळलं आहे तर ठेवून देते मी एका जाळीमध्ये, म्हणजे लवकर भांडे वाळतात. एकतर ह्या पावसामुळे ना भांडेच वाळत नाहीत. आता ना ओटा पण छान आवरून घेते. ओटा छान आवरून झाला आहे. आता शेंगदाणे भाजून फराळाचं करते, कारण आकांक्षाला पण भूक लागली, ती उठली आहे. तर ताई येणार होती माझी, तर तिला सांगितलं होतं मी इकडेच फराळीला ये. तर आमच्या तिघींसाठी मी साबुदाणा खिचडी बनवते आणि ती आल्यानंतर आम्ही फराळ करू. तर इथे केळीचे वेपर्स ती घेऊन आली होती आणि दही पण आणलं होतं. तर मी इथे साबुदाणा पापड्या तळल्यात आणि त्यानंतर आता साबुदाणा करून घेते. तर कमी तिखट असा आकांक्षाला साबुदाणा केला आहे. त्यानंतर आम्हाला करण्यासाठी मी बटाटं थोडं परतत ठेवलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची मी बारीक करून घेतली. तर साबुदाणा झाला आहे, आता आम्ही फराळी करतो आणि नंतर गहू निसायला घेतो. ताई चाळून देते आणि मी निसून घेते. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर बघा, हे गहू पूर्ण कोठी भरलेली होती, त्यामध्येच मी बाजरीची गोणी पण ठेवली होती. तांदूळ आहे त्याच्यामध्ये, इंद्रायणी तांदूळ आहे हा, आणि याच्यामध्ये बाजरी आहे. तर त्याला पण थोडेसे पाकळ्या आणि जाळी झाली, तर ती पण नीट करणार आहे, पण पहिले आता गहू नीट करून घेते. तर आज आहे सण, पण मला पूजा वगैरे करायची नव्हती, आज पंचमी असली तरी पण. आणि आता मला हे सगळी स्टडी रूम आवरून घ्यायची होती. तर ही कोठी पण मी बाल्कनीमध्ये ठेवणार आहे. तर थोडा वेळ स्वयंपाक ते झाल्यानंतर मी बसले होते. तर त्याच्यानंतर हे एवढे बसल्या बसल्या मी गहू निसून घेतलेत आणि त्यानंतर आपण बघणार आहोत हे भांडे. यामध्ये मिरच्या आहेत, तर त्या पण स्टडी रूममध्ये होत्या, पण मी मसाला करायला घेतलेल्या तशाच किचनमध्ये ठेवल्या, कारण मला स्टडी रूम आवरायची. आणि ही बाल्कनी पण कपडे खूप पडलेत, बघत असाल तुम्ही, धुण्यासाठी खूप कपडे पडलेत आणि पाऊस काय थांबतच नाही. तर आता हे बाकी राहिलेले गहू चाळून घेते. ताई ताई आल्यानंतर आम्ही दोघी ते गहू निसू, कारण एवढे थोडेच राहिले होते कोठीमध्ये आणि मला कोठी बाहेर घ्यायची होती, त्याच्यामुळे तिला येईपर्यंत राहिलेले गहू मी सगळे चाळून घेतलेत. काल ताईने गहू चाळले ना, त्यातल्या ह्या कुड्या दाखवते, हे बघा. तर हे तुम्हाला पाठीमागे जे कपडे दिसत होते तर ते मी हाताने धुतले आणि मशीनला सुकून वरती टाकून आले. आणि त्यानंतर बेडशीट आहेत ना, तर ते मी मशीनला लावले. आणि आता ही बाल्कनी चांगली आवरून घेते. आवरून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
तर बाल्कनी आवरल्यानंतर मी इथे कोठी रिकामी केली आणि त्यामध्ये न लागणारं सामान ठेवलं आहे आणि त्यावरती रेड कलरची चेअर ठेवली आणि हा लसूण. तर हे तुम्हाला वाटत असेल की झोक्यासारखं असं काय केलं आहे, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण एका सांगितलं होतं की आपण जेव्हा आपला धक्का किंवा वारं लागतं तेव्हा लसणाचा काचोळा सगळा खाली पडतो आणि मग डबल डबल झाडावं लागतं. म्हणून मी अशी एक ओढणी बांधली आणि कचरा जरी पडला तरी मग तो ओढणीमध्येच पडतो. कोठी अशी कोपऱ्यामध्ये ठेवून इकडे सिलेंडर ठेवलेत आणि त्याच्यामागे ग्रीन मॅट रोल करून बांधून उभा करून ठेवलं आहे, कारण त्यावरती पाणी गळतं. खूप जोराचा पाऊस असल्यावर तर खूपच पाणी गळतं आणि मग वास येतो कसा काही की. आणि चेअर ठेवल्यात दोन, तिथे कुंड्या होत्या ना तर त्या पण तिथेच ठेवल्यात. आणि आता हे झाडून घेते. झाडून झाल्यानंतर मला कांदे ह्यांनी खूप मोठे आणले होते तर त्यातले दोन तीन कांदे नासलेत वाटतं, कारण गोणी मी सोडलीच नाही वरती दुसरे वापरायला असल्यामुळे त्या कांद्याला मी काय पाहिलं नाही, पण वास येतोय त्यामुळे मला असं वाटतंय खराब झाले असतील. तर हे स्टँड लावून घेते. तर ही जी पिवळी ओढणी आहे तर त्याचा मी असा पडदा टाकून घेणार आहे, कारण जे पाठीमागचं सामान आहे तर ते पण झाकतं आणि आपल्यालाही फ्रेश वाटतं. तर अशा पद्धतीने असा मी ओढणीचा पडदा टाकलाय आणि कांदे निसून घेते. तर इथे सहा ते सात कांदे खराब झालेले निघलेत, तर ते बाजूला ठेवते आणि बाकी चांगले कांदे ह्या गोणीवरती ठेवून देते. तर कांदे इथे निसून झालेत आणि त्याचा काचोळा ते मी एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवते. तर ही काहीतरी झाकण्यासाठी बॅग चांगली आहे, फक्त ओली झाली. तर इथे अशी बाल्कनी मस्त अशी आवरून झाली. मला कांदे पलीकडे ठेवायचेत, पण पाणी गळतं पाऊस आल्यानंतर. कसं कांदा ओला झाला की परत खराब होतो. आणि ताई आली होती आणि आली की लगेच गहू निसायला बसली. तर मी ते स्वयंपाक करून घेतलाय, बटाट्याची भाजी केली, तांदळाची खीर बनवली आणि पोळ्या केल्यात. तर भाजी अजून कढाईची बाकी आहे. खानदेशी मसाला काल बनवला आहे, तर त्याची भाजी मी करून पाहिली, पण खूप छान आणि टेस्टी झाली.
तर हे अशा पद्धतीने खोबरं घालून मस्त अशी खीर केली. मी मसाले बिझनेस करत आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करू शकता आणि मला ऑर्डर देऊ शकता. तर इथे पोळ्या झाल्यात. बाहेर गाड्यावरती मिळतात तसे भजे बनवलेत. आणि तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती अपलोड केली आहे. हे लिंबाचं लोणचं घातलं आहे. तुम्हाला लिंबाचं लोणचं जर बनवायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुम्हाला रेसिपी शेअर करते. जेवणं झाल्यानंतर भांडे घासले आणि आता किचन आवरून घेते. तर आम्ही गहू निवडलेले मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.